अदालत टाइममधून सलोनी ठाकूर. जळगाव शहरातून मजूर वर्गासाठी आमदार राजुमामा भोळे यांच्या दिलासादायी उपक्रम. नमस्कार, आपण पाहत आहात अदालत टाइम्स न्यूज. जळगाव शहरातील बांधकाम क्षेत्रातील मजूर वर्ग, महिला आणि पुरुषांसाठी आमदार राजुमामा भोळे यांच्या मार्गदर्शनाखाली गृह उपयोगी साहित्यांचे वाटप सुरू आहे. हे वाटप अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने होत असून दररोज पाचशे लाभार्थ्यांची कागदोपत्री शहानिशा करून साहित्य दिले जात आहे. मात्र या प्रक्रियेत जर कोणतीही बनावट लाभार्थी आढळले तर त्यांच्यावर थेट बारा हजार रुपयांचा दंड आकारण्यात येणार आहे. हा आदेश स्वतः आमदार राजुमामा भोळे यांनी दिला असून त्याची काटेकोर अंमलबजावणी केली जात आहे. या संदर्भात माहिती देताना माजी भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष हेमंत भंगाडे यांनी सांगितले की हा उपक्रम मजूर वर्गासाठी दिलासा ठरतो आहे आणि संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे चालवली जात आहे. जळगावच्या मेहनती मजूर बांधवांना थेट फायदा मिळावा हा या उपक्रमामागचा खरा हेतू आहे. अशा उपक्रमामुळे मजूर बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण असून आमदार राजुमामा भोळे यांचे कौतुक सर्वत्र ठिकाणी होत आहे. याचबरोबर बातमीपत्र संपले.